आई संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष वंदनाताई संसारे व सचिव संगीताताई कडाळे यांच्या आदेशाने नाशिक या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी निवेदन देण्यात आलं. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते उपस्थित होते व विभागीय आयुक्त यांच्यासोबत चर्चा देखील करण्यात आली. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचे पगारवाढ करण्यात यावा हा मुद्दा घेऊन थेट आयुक्त कार्यालय या ठिकाणी जाण्यात आले होते. तसेच अर्धवेळ हा शब्द काढून त्याला पूर्ण वेळ करण्यात यावा ही देखील मागणी करण्यात आली आहे. तसेच पूर्वीपासून ज्या महिला कार्यरत आहेत त्यांना परमनंट करून घ्यावं ही देखील मागणी यावेळेस करण्यात आली आहे. आणि या मागणीची शासन स्तरावरती दखल घेऊन याच्यावरती समिती तयार करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळेस विनोदभाऊ भोसले यांच्याकडून करण्यात आली आहे. प्रशासन फक्त आश्वासन देऊन मन जिंकतं, पण यावेळेस प्रशासनाने जर उत्तर दिलं नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं प्रशासनाला इशारा देऊ, असा थेट इशारा यावेळेस विनोदभाऊ भोसले यांनी दिला आहे. अनेक महिलांनी विनोदभाऊ भोसले यांच्याशी संपर्क साधून बरेचसे दिवसापासून जो मुद्दा पेंडिंगला राहिलेला होता तो मुद्दा परत हाती घ्यायला भाग पाडलं आणि आज थेट विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक, जिल्हाधिकारी नाशिक, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले व त्यावेळेस अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 16 तारखेला नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलनास अनेक कार्यकर्ते बसणार आहेत. तरीही या आंदोलनात सहभाग दर्शवायचा आहे. शासनाकडून लेखी आश्वासन नकोय, थेट मागणी पूर्ण हवी आहे, अशी ठाम भूमिका यावेळेस विनोदभाऊ भोसले यांनी मांडलेली आहे.
जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. आज आपण विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आणि काही मागण्या घेऊन लवकरच दिनांक 16/3/2025 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आपण धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. तरीही काही मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपली पहिली मागणी अशी आहे, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा जो पगारवाढ व्हावा यासाठी आपण विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर अर्धवेळ स्त्री परिचारिका, अर्धवेळ शब्द काढून त्यांना पूर्ण वेळ परिचारिका हा शब्द देण्यात यावा. त्याचबरोबर शासनाकडे आपण यांच्या पगाराची 21,000ची मागणी देखील या ठिकाणी केलेली आहे. तरी समाजातील या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देण्यात यावं आणि त्याचबरोबर जिल्हा उद्योग केंद्र, खादी ग्राम उद्योग यांच्याकडून शासनाकडून 1 लाखापासून तर 50 लाखापर्यंत कर्ज दिलं जातं. पण बँकेमध्ये गेल्यानंतर हे बँकेचे जे कर्मचारी आहे, ज्यांचा फाईल पास असून देखील त्यांना उडवाउडवीचे उत्तरं देतो, यांच्या विरोधामध्ये देखील संबंधितांवरती कारवाईच्या संदर्भामध्ये आपण विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि ज्यांना कर्ज दिल्या जाणार नाही अशा बँक मॅनेजर, बँक कर्मचाऱ्यांवरती देखील कायदेशीररित्या कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील आम्ही आमच्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. तरी प्रशासनाने आमची दखल घेण्यात यावी. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान, जय शिवराय.